एसटी प्रवर्गात इतर कोणत्याही समाजाला आरक्षण देऊ नये या मागणीकरिता अनेक ठिकाणी मोर्चे काढले जात असून आज वाशिमच्या रिसोड शहरात पारधी समाजाकडून हैदराबाद गॅझेटनुसार एसटी प्रवर्गात इतर कोणत्याही समाजाचा प्रवेश होऊ नये या मागणीकरिता पारधी समाजाकडून भव्य मोर्चा काढण्यात आला. पारधी समाजाकडून आपल्या विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी या मोर्चात मोठ्या प्रमाणात पारधी आदिवासी बांधव सहभागी झाले होते.
आज रोजी रिसोड तालुक्यामध्ये तहसीलदार इथं आमचा पारधी समाजाचा मेळावा घेतलेला आहे की जे आमच्या आरक्षणमध्ये जे घुसत आहे त्यांना घुसण्याचा प्रयत्न करू नये. केंद्र सरकार किंवा राज्य सरकारनं आमची नम्रतेची विनंती घेतली पाहिजे. आमचा फाशीपारधी समाज आहे, त्या समाजाला दुःखी केल्यापेक्षा आम्हाला काही नाही, शिकार नाही, काय नाही. शेती आहे पण अतिक्रम आहे, नवीन नाही आहे. आम्ही या जगत आहे. आमच्या गावामध्ये जागा नाही आहे, घरकुल आलेलं आहे, घरकुलची जागा नाही आहे, बांधकाम आहे पण बांधकाम केलेलं नाही आहे, रोड नाही आहे, पाणी नाही आहे. त्याच्यामुळं आज रोजी आम्ही तहसीलदाराकडे अर्ज करत आहे, तहसीलदार मॅडम आज रोजी.
पारधी समाज आज आंदोलन करत आहे 26 तारखेला की आमच्या ST मध्ये कोणी घुसू नाही आणि आमचं आरक्षण जे आहे ते आमचं पूर्ण आरक्षण आम्हाला भेटलं पाहिजे आणि आमच्या आरक्षणमध्ये आम्ही कोणालाही घुसू देणार नाही. आम्ही तालुक्यावर नाही, आम्ही जिल्ह्यावर आंदोलन करू. जिल्ह्यावर जर नाही थांबलं तर आम्ही मुंबईपर्यंत जाऊ आझाद मैदानात. ही आमची सरकारला, मोदी सरकारला विनंती आहे पारधी समाजाची का आमच्या लेकरा बाळाच्या तोंडातला घास कोणाला देऊ नाही आणि आमच्या ST आरक्षणमध्ये कोणालाही घुसायचा अधिकार देऊ नाही. मोदी सरकारला हा पारधी समाजाचा हा अनुवादन समजा म्हणा की आमचा त्याला आवाज समजा म्हणा, पण आमच्या समाजावर एवढा अन्याय करू नाही आणि या आमच्या समाजाला न्याय द्यायचं काम मोदी सरकारने करावे. आमच्या आदिवासी ST मध्ये कोणालाही आम्ही घुसू देणार नाही आणि आमच्या पारधी समाजाच्या जातीवर आम्ही अन्याय होऊ देणार नाही. परंतु आम्ही या लाखोनं मुंबईमध्ये लाखोनं आम्ही पब्लिक काढू आणि आमची पारधी समाज, आदिवासी समाज आणि फाशे पारधी समाज हा आमचा भटको समाज आहे आणि आमच्या समाजाला कुठलचा न्याय पहिल्यापासून नाही. इथल्या वर्ष झाले स्वतंत्र झालं तरी आमच्या लेकरा बाळाला सुविधा नाही, आमच्या लेकराला नोकऱ्या नाही, आमच्या मुली शिकूनही घरी आहे. आमची सरकारला एकच विनंती आहे का आमच्या ST आरक्षणमध्ये आम्ही कोणालाही घुसू देणार नाही, एवढी विनंती.